आज पहिला उखाणा तुम्ही मला घ्यायला सांगितलाय. आपण सगळेजण मराठी शाळेसाठी धडपडत आहोत आणि माझी क्रिएटिव्ह माइंड मी इथं वापरून माझा उखाणा घेणार आहे. गाणी गोष्टी खेळ उपक्रम, गाणी गोष्टी खेळ उपक्रम या उपक्रमांचा जिव्हाळा लावते बालकास लळा. गाणी गोष्टी खेळ उपक्रम या उपक्रमांचा जिव्हाळा लावते बालकास लळा. प्रकाश पाटलांचं नाव घेते, वाचूयात मराठी शाळा. धन्यवाद. सुरुवात माझ्यापासून झालेली आहे. आता आपण
हजार मोत्या पावळ्यानी भरला बाजार, वजटिकीला गोंडे चार. मग मागते मोहन माळ, मोहन माळ अवघड, सोनारांनी घडी चौघड, सोनारांनी घडी चौघड, चौघडीला मोती, नथ आणली राती, नतीचा फासा लिवचित, डोरला आणला अवचित, डोरल्याची केली घडमोड, मोडी सोनाराची खोड, हातीगोट पाटल्या, इदगोर दाटल्या, इदगोराचे बोट उघडे, मग मागते कांशी बुगड्या, कांशी बुगड्याला झुबे आणि नीट कचेरीत ज्ञानबा पाटील उभे.
झाडाला नागिनीचा येडा, गिरणदेव पाटलाच्या राणीच्या हातात मोत्याचा चुडा.
चुलत्याने ओतलं कन्यादान, मामाने केला आहेर, माणिकराव पाटलाच्या जीवासाठी सत्य सोडलं माहेर.
तारा आडकी त्याला घुंगर बारा, पानं खाते तेरा तारा, घाम येतो दरा दरा, इलास पाटील बसले पूजेला तर निघालते इंजन वारा.
तरवाळी भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, चंदन किती वाडा, बाग लावले पुरोपरीमध्ये झाड तुरुतुरी, अंजीर आले पाडाला, नंबर आले तोडाला, राशन झाडा झाडा चकून बांधलं घर, <clears throat> नवी साडी घेऊन नवी पायता करून माझी धार आंबे झाड ते झाड दे धार त्या सावला बसून खाई, माझं माहेर बेगापूर, मला दिलं मोठ्या घरी, मला केली मोहनमाळ, मला केली बोरमाळ, शालू लेते हिरवा गार, अंगात चोळी लाल लार, हरभरून देते घाट, बघा संपत्तीचा किती थाट, वाडेत वाडे सात वाडे सात वाडला सात कुलप घेतली केली उघडली देवखुली, देवखुला आडवीत आडवीला पडवीत पडवीला कपट कपटाला बारा मोती, कारभार दिला माझ्या हाती, स्वयंपाकाला लाईटीची बत्ती,
ऐका किती छान.
स्वयंपाकाला लाईटीची बत्ती, <clears throat> स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नाना परी, जेवायला उन्माळी, चांदी गंगा पाणी सराय जर धोतर नेसायला, सोन्याचं अन्न खायला, चाका चुका लागतोय बरा, सुंदर फुरका मारा, आळूचे पानं तळून करू, पाटकोंडून ताट भरू, चिवडा गेला तिखट झाला, लिंबू पिळाची आठवण नाही, आजपासून चुकलं तर कल्याणराव पाटील गुलबाच्या फुलांना मारा.
वर्षी पैठण केलं, गेल्या वर्षी पैठण पाटली ना आताची कावड, मग लागली पंढरपूरची आठ, पंढरपूर पळायला एक माझा जोडा, मग पाहिला वाकडीचा वाडा, वाकडीच्या वाड्या ज्ञानबाचा घोडा, ज्ञानबाचा घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिजे मुक्ताबाची पालखी, मुक्ताबाच्या पालखीला मोत्याचा दोरा, नंतर पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुरा जनाबाईचा खेळ, आळंदीला जायला झाली येळ, आळंदीचे साधू खास पती पती देवीचा लावते देवा, पती म्हणतात महादेवाला जावा, महादेवात बळी, जगन्नाथाला जायची आली पाळी, जगन्नाथाची शोभा गणेश पाटलाच्या पाठीमागं परमेश्वर उभा.
राधाकृष्णाचा खेळ, श्रीराम पाटलाच नाव घेते हळदी कुंकाची येळ.
सगळ्यांनी ऐका छान.
महादेवाला प्रसन्न केलं, फेल बुल बेल फुल वाहून त्र्यंबकराव पाटलाला पसंत केलं शेतकरी भाऊन.
खूप छान. या आपली खरं भारतीय संस्कृती आहे सण उत्सव आणि याचा आपण सगळेजण आनंद घेत आहे. छान.
पाटेगाव शाळा आहे उपक्रमाचा खजिना, संतारामचं नाव घेते शिक्षणाचा एक कणा.
छान छान छान.
सोन्याची तुळस चांदीचा कळस, बाळासाहेब पाटलाच नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
छान.
अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. आकाश रावांचं नाव घेऊन सांगते महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आरवी आणि सावी शाळेत जातात मराठी, आरवी आणि सावी शाळेत जातात मराठी. आकाश पाटलांचं नाव घेते एक हो मराठी शाळेसाठी, एक हो मराठी शाळेसाठी.
छान छान.
एकनाथराव कुरणकर, रंजना सचिन कदम, मी पाटेगावची आशा कार्यकर्ती, आरोग्य सेविका. गंगेच्या पाण्याला महत्व, गंगेमध्ये महत्व आहे पाण्याला आणि वाळू. आपण सगळे गावकरी मिळून आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळू. सचिन रावांचं नाव घेते मलेरिया डेंग्यू आजार टाळू.
वा वा छान. बघा स्वच्छतेचा संदेश त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये.
कमल काकू म्हणतात बांगड्या भर, सुरेखाताई म्हणतात थोड्याच भर, रमेश पाटील म्हणतात राजकन्या मॅडमच्या तिकडे गेली हळदी कुंकाला आईस कर.
जाम देते चिरून, केळ देते सोलून, केळ देते सोलून, जाम देते चिरून. संदीपानराव पाटलाचं नाव घेते कुंकू लेते कोरून.
गंगेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, गायनी दिला कान, प्रभाकर पाटलांनी दिला मला सौभाग्याचा मान.
छान.
सत्यम शिवम सुंदरम तिन्हीची आस, पंडितराव पाटलाचं नाव घेते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगाव mata Palak melava कार्यक्रमासाठी खास.
खास. वा वा वा.
साडी घालते फॅन्सी, पदर घेते साधा, साडी घालते फॅन्सी, पदर घेते साधा. आप्पासाहेब कृष्ण मी त्यांची राधा.
छान.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, जलिंदर पाटलाचं नाव घेते मॅडमचा मान राखून.
बर बर. छान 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 छान.
राधेला कृष्ण म्हणतो हास, रवी पाटलांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
छान.
कुंकू लावते लाल लाल, त्यात पडले मोती, सखाराम पाटील माझी पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
छान.
जिल्हा परिषद शाळा पाटेगाव आहे उपक्रमाचा खजिना, श्यामरावांचं नाव घेते माता म्हणजे शिक्षणाचा कणा.
वा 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 छान. उत्साहवर्धक उखाणेत बरं का आजचे. छान.
आकाशात तारा, आकाशात तारा, जीवनात ज्योती, गोविंदराव माझे पती, तर मी त्यांची सौभाग्यवती.
तुळशीची माळ विठ्ठलाच्या गळ्यात, श्रीकृष्ण पाटलाचं नाव घेते सवासणीच्या.
तुडा गळ्यात ठुशी, अर्जुन पाटलाच नाव घेते हळदी कुंका दिवशी. सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडीलं, दत्ता पाटलाच्या नावाकरता मॅडम नाडीलं.
खरंय ना त्यांचं, मग आज त्यांना बोलवलं ना.
चांदीचा करण तुळशीच्या आळ्यात, अशोक पाटलाच नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
तिरंगा झेंड्याला अशोक चक्राची खून, कुसराम पाटलाच नाव घेते संदीपान कदम यांची सून.
काळ्या कपड्यावर दिसतात उठून, हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, प्रकाशरावांचं नाव घेते सर्वजण म्हणतात तुला भेटले कुठून.
अरे बापरे.
उमलं माकडाच लगीन जमलं, मुगाची पेर आली, मिरचीचं रोप लावलं, मिरचीला मिरची आली, एसटी निघून गेली, बेटकुळी करवली झाली, नवरदेवाची करवली मुंगी, तिने आली राती, तिने घेतली भूती, नवरा नवरी संग जाती, नवरा नवरी गावात चिलट आणि देवक देवकान देखी पळ, उंदीर ढोलक वाजवी, कुत्री लजिम खेळ, कुत्र्या संगाची मात, खेकडा बामन खेकडी बामणी, साड्या झाडा बसून बोल मंगळ इडी पाताळ बुडी, रुकत भरून दुरडी, खडीला मान देती, रगड मानाचं कुंकू लेती, घार भांडे उचली, कोकी पाय धुई, चिमणी रंग कावली, माकडां केल्या शिल्काच्या कन्या, कोलबा प्यायना गुळाचा चहा, मुंगळा बाजारला जातो, संडास साबण अंगाला लावतो, मुंगी म्हणी माझा भाऊ कसा नाही आला लग्नाला, उद्या येईन सोळव्याला, सोळव्याला आणि गिन्नी, राधाकिशन पाटलाच्या नावाला उत्तर द्या कुणी.
छान छान छान. सगळे प्राणी बोलवले त्यांनी विवाह सोहळ्याला त्यांच्या.
दिला हुंडा, भावाने घेतली भांडी, मामाने केला आहेर, रावांच्या बाळासाहेब पाटलाच्या जीवासाठी सोडले मी माहेर.
कोणास ठाऊक कसा दिसत असेल स्वर्ग, गणेश पाटलांचं नाव घेते चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग.
वा वा वा, गणित गणिती उखाणा.
गेला सात बदामाचा अर्क, नंदकुमारचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
त्या पाटल्या केल्या आरसापेटी करायची, चंद्रकांत पाटलाच्या नावाला मागण्या सरांची.
पाखरू चरत होते वनात, सुगंध पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या सणात.
छान छान.
राधा कृष्ण वाजे बासरी, वैजनाथ पाटलाचं नाव घेते सुखी आहे सासरी.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात केकर, परीस पाटलाचं नाव घेते मॅडम देकर.
गणपतीला वाहिले फुल, महादेवाला वाहिला बेल, विष्णूला वाहते तुळस, श्रीनाथ पाटलाचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळेस.
सहज गेले फुलाला, पदर अडकला वेलीला, रत्नाकरने फासा टाकला गोलोकच्या मुलीला.
महाराजांनी कोंढाणा किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, माणिकराव पाटलांचं नाव घेते प्रेमापासून भक्तीने.
राजमाता जिजाऊ वंदन करते तुम्हाला, अखंड सौभाग्य दे. महेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे आम्हाला आणि शाळेतली मुलांसाठी काही करता येईल असं वरदान दे आम्हाला.
वा वा वा, छान.
चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, अरुण पाटलाचं नाव घेते हळदी कुंका पुढे.
पाणी उमराला घालते प्रदक्षिणा, मारुतीला बोलते नवस, अरुण पाटलाच्या नावाचा मला नाही आळस.
<laughs> छान छान, दोन घेतले म्हणून.
राम गेले वनाला, सीता म्हणते मी येते, अभिमान पाटलाच नाव मी आनंदात घेते.
अगरबत्तीवाने आयुष्य माझे जळावे, रामेश्वर पाटलाचं नाव घेते, त्यांच्या मी हृदयात खेळावे.
पुण्याचं वांग जालन्याचा मसाला, आबासाहेब पाटलाचं नाव घ्यायला अभिमान कशाला.
केलं ते वाकून विष्णू पाटलाचं नाव घेते मॅडम.
छान छान.
घरात असावे अंगण, अंगणात असावी तुळस, प्रकाशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळेस.
छान. कोण राहिले?
सोन्याची सोयी पितांबराच्या गोळात, भगत पाटलाचं फटून कृष्णाच्या खेळात.
छान. राहिले कोणी?